नमस्कार, माझे नाव कल्याणी किरण ढवळे. आमच्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल कोंगनोळी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
नमस्कार, माझे नाव शौर्या जलिंदर भातमारे, इयत्ता नववी अ.
नमस्कार, माझे नाव अनन्या नानासू पांढरे.
आज आम्ही विकसित भारतमधील व्होकल फॉर लोकल हा विषय निवडलेला आहे. याविषयी थोडी माहिती देणार आहोत. बऱ्याच वेळेला लोकांचा असा समज होतो किंवा अजूनही आहे की एक स्त्री घराबाहेर पडून किंवा घरात बसून काहीही करू शकत नाही. पण या विचाराला मोडून काढते ती खरी स्त्री. पण घराच्या बाहेर पडूनच आपले अस्तित्व घडतं असं नाही. याचसाठी खास घरेलू महिलांसाठी आम्ही हा व्यवसाय घेऊन आलो आहोत.
प्रत्येक बाईला आपल्या घरातील व्यापातून, आपल्या मुलांमधून आपली कला, आपला छंद जोपासता येत नाही. पण त्यातूनच आपली कला जोपासण्यासाठी प्रत्येक स्त्रीने बाहेर पडलेच पाहिजे. यासाठी आम्ही हे दागिने या दागिन्यांचा व्यवसाय घेऊन आलो आहोत. यामध्ये कोणकोणते प्रकार आहेत ते आपण बघूया. हे आहे चोकर आणि हे आहे लाँग मंगळसूत्र.
ह्या आहेत बांगड्या. ही आहे आपली मराठमोळी नथ.
हे आहे कानातले. आणि इतर सर्व वेगवेगळ्या प्रकारांचे दागिने आपण घडवू शकतो आणि हे दागिने घडवणेही खूप सोपे आहे. ह्याच्यासाठी ऑनलाईन फ्री कोर्सही आहे. आपल्यास काही वाटलं तर आपण फी भरूनही काही करू शकतो.
हे दागिने घडवण्याचे कारण असे आहे की घर बसल्या घर बसल्या आपल्या घरातील व्यापातून घर बसल्या आपल्या घरातील व्यापातून आपली कला घरोघरी पोचवणे हे या माध्यमाचे उद्दिष्ट आहे.
आणि हे दागिने आपले मराठमोळे आहेत, पार मॉडर्न नाहीत पण पारंपरिक आहेत. मा आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि ह्यासाठी स्त्रियांचा प्रतिसादही खूप छान आहे.
तर हा उपक्रम आम्ही विकसित भारतमधील व्होकल फॉर लोकल ह्या विषयासाठी निवडलेला आहे. हा विषय निवडण्याचे कारण असे की स्त्रियांना आपल्या घराच्या व्यापातून, आपल्या मुलांच्या व्यापातून आपली कला व छंद जोपासता येत नाही. इच्छा तर खूप असते, पण काही करू शकत नाही. पण स्त्रियांना घडवण्याचा हा आमचा एक छोटा प्रयत्न आहे. त्यासाठी विकसित भारतचे मोलाचे योगदान आहे. विकसित भारतने आम्हाला ही संधी दिल्याबद्दल विकसित भारतचे मनपूर्वक आभार. आमची कल्पना आवडल्यास सहकार्य करा आणि हा व्हिडिओ घराघरामध्ये पोहोचवा. यासाठी one two three four Tej creation या पेजला फॉलो करून अधिक माहिती मिळवू शकता. हे दागिने कसे घडवायचे, हे दागिने का घडवायचे, हे दागिने घडवण्यामागचा उद्देश त्या चॅनलवर तुम्हाला सहज भेटून जाईल आणि इतरही सर्व ॲप्सवरती ह्या दागिन्यांची माहिती तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.